तर नमस्कार मंडळी, आज आपण इथे बघणार आहोत झटपट तयार होणारा ढोकळा कसा बनवायचा. इथे मी एक कप बेसन घेतले आहे, त्यामध्ये एक चमचा साखर, अर्धा चमचा मीठ व अर्धा चमचा हळद घालून ते सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचे. तर हे सर्व मिश्रण एकजीव करून झाल्यानंतर मी ते साईडला भांडे प्रीहीटसाठी ठेवले होते, त्यामध्ये एक ग्लास पाणी घालून ते उकळून घ्यायचे. त्यानंतर मिक्स केलेल्या मिश्रणामध्ये एक कप इनोचे पॅकेट घालून ते ॲक्टिवेट करायचे व ते सर्व मिश्रण भांड्यामध्ये ठेवून एक पंधरा ते वीस मिनिटे वाफवून घ्यायचे. तर इथे बघू शकताय किती छान असा स्पॉन्जी ढोकळा शिजलेला आहे. वाफवलेला ढोकळा थोडा थंड झाल्यानंतर तो एका ताटामध्ये काढून घ्यायचा. तर मिश्रण काढल्यानंतर ते चौकोनी साईजमध्ये कट करून घ्यायचे. तर आता आपण तडक्यासोबत गोड पाणी बनवूया. एक चार छोटे चमचे तेल घेतले आहे, त्यामध्ये मोहरी, जिरे घालून मिरच्या घातल्या आहेत व कढीपत्ताही टाकला आहे. एक मोठी वाटी पाणी घालायची, त्यामध्ये दोन चमचे पिठी साखर घालून हलवून घ्यायचे आणि थोडा वरून लिंबू पिळायचा. सर्व तडका व गोड पाणी गरम आहे तोवरच ढोकळ्यावरती घालून घ्यायचे व वरून कोथिंबीर गार्निश करायची. रेसिपी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा.